Shri Ram Navami, Mahavir Jayanti, Mahatma Jyotiba Phule जयंती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बोदवड पोलीस स्टेशन येथे तालुक्यातील पोलीस पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, विविध राजकीय पदाधिकारी यांची एक बैठक पोलीस निरीक्षक अरविंद भोळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक अरविंद भोळे म्हणाले की, सर्वांनी एकाच दिवशी जयंती साजरी करावी, तसेच कोणताही वाद न करता आपले सण उत्सव आनंदाने व उत्साहाने साजरे करावे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन केले. वादाचे पडसाद गावात, जिल्ह्यात, राज्यात नव्हे तर देशभर उमटतात याचे गांभीर्य सर्वांनी लक्षात घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. तसेच वाद निर्माण करणाऱ्यांना पाठीशी घातले जाणार नाही असा इशारासुद्धा दिला. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 47 पोलीस कर्मचारी, CRP, SRP यांचा बंदोबस्त ठेवला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी ग्रेडेड PSI Sudhakar Shejole, police उपनिरीक्षक सुजित पाटील व कर्मचारी उपस्थित होते. YUGDOOT NEWS LIVE करता गोपीचंद सुरवाडे, बोदवड.
मंडळ आलंय तुमचं नाडगावचं मंडळ? तुम्ही सगळे नाडगावचे आहात का? विचारतो तुम्हाला एक एक. आमचं थोडंसं एक 2 मिनिटं अवांतर बोलतो आणि मी तुमच्याकडून जाणून घेतो, नंतर मी बोलतो. 2 नंबर आहे महावीर जयंती. रामनवमी आहे 6 तारखेला आणि 10 तारखेला भगवान महावीर यांची जयंती साजरी होणार आहे. 11 तारखेला महात्मा फुले यांची जयंती साजरी होणार आहे. 12 तारखेला हनुमान जयंती आणि 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार आहे.